आज आपण मस्त गरमागरम असे मिनी बटाटे वडे तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, जरूर करून बघा. तर चला मिनी बटाटे वडे कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त पदार्थ करणार आहोत, एक संध्याकाळच्या स्नॅक्सचा पदार्थ करणार आहोत जो की सर्वांच्याच आवडीचा आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने हा पदार्थ आज करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत छोटे छोटे असे मिनी बटाटे वडे. अतिशय चवीला सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने हे मिनी बटाटे वडे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूयात, मिनी बटाटे वडे कसे करायचे सुरुवात करूयात.
तर मिनी बटाटे वडे तयार करण्यासाठी साधारण इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बघू शकाल मध्यम आकाराचे हे तीन उकडलेले बटाटे आहेत. तर आता सुरुवातीला ह्याच्यावरची साल काढून घेऊयात आपण. बटाटे व्यवस्थित उकडून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर इथे सर्व बटाट्यांची सालं मी काढून घेतलेली आहेत. तर आता एक सुरुवातीला वाटण तयार करून घेऊयात. तर साधारण सहा ते सात लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात घालायच्या. त्यानंतर चवीनुसार इथे हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुकडे घातले आहेत मी. अर्धा इंच आलं घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. थोडंसं जाडं भरडं जरी ठेचून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघू शकाल इथे तुम्ही हे व्यवस्थित मी ठेचून घेतेय मस्त. तर बघू शकता इथे तुम्ही थोडंसं ठोकर ठोकर असंच मी ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तर इथे हे वाटण आपलं तयार आहे. तर इथे उकडलेले बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत. तर यामध्ये हे मिश्रण घालून घेऊयात. पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता, माझ्याकडे आज नव्हती म्हणून मी नाही घातलेली. तर आता हे सर्व एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं. आता इथे आपलं बटाट्याचं मिश्रण बनवून तयार आहे. तर एका बोलमध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर साधारण अर्धा चमचा इथे ओवा घालायचा. हातावरती क्रश करून हा ओवा घालायचा आहे, त्याची चव खूप सुंदर उतरते मस्त. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा.
हे सर्व एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतेय सुरुवातीला. तर हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला बेसनामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने व्यवस्थित पाण्याचा अंदाज येतो. तर साधारण पाव वाटी इथे पाणी मी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि गुठळ्या अजिबातही न होता हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर अजून मी थोडंसं पाणी घालतीये. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर बघू शकाल इथे तुम्ही हे मिश्रण पोरिंग कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे. आणि दोन ते तीन मिनटं असंच फेटून फेटून घ्यायचं. तर चमच्याच्या मागच्या साहाय्याने जर असं तुम्ही करायला गेलात तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं पुसल्या जातंय, म्हणजेच मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, दोन ते तीन मिनटं साधारण फेटून फेटून घ्यायचं. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या बॅटरची झाली पाहिजे. तर इथे आपलं बटाट्याचं हे मिश्रण बनवून तयार आहे. तर आता एका चमच्याच्या साहाय्याने इथे छोटे छोटे असे मिनी बटाटे वडे तयार करून घ्यायचे. हे बघा, बटाट्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही ह्यापासून मोठे सुद्धा बटाटे वडे तयार करू शकता. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त हा गोळा बटाट्याचा इथे बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व गोळे इथे मी तयार करून घेतेय. मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही हे सर्व बटाटे वडे मी बनवून तयार केलेले आहेत आणि आपलं बेसनाचं देखील मिश्रण तयार आहे. आता तळण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं कसं ओळखायचं, तर थोडं मिश्रण घालायचं आणि बुडबुडे येत आहेत आणि हा गोळा वरती येतोय पण करपत नाहीये, म्हणजेच तेल व्यवस्थित गरम आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यातून हा जो बटाटा वडा आहे हा घ्यायचा. त्यानंतर जे आपण बेसनाचं मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये घालायचा, व्यवस्थित कोट करून घ्यायचा बेसनाने आणि एक्सेस जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि हा गोळा व्यवस्थित तेलामध्ये सोडून घ्यायचा. एक्सेस पीठ अजिबातही ठेवायचं नाही, नाहीतर मग बेसनाची चव जास्ती लागते. दुसरा बटाटा वडा ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे, त्यावरती बेसन कोट करून घेऊयात आणि हा सुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. मस्त. आता सुरुवातीला एक साइड व्यवस्थित आपल्याला मीडियम आचेवरती तळून घ्यायची आहे. एक साइड व्यवस्थित आता मीडियम आचेवरती मी तळून घेतलेली आहे. इतका सुंदर सुगंध येतो ना हे बटाटे वडे तळण्याचा, हा जबरदस्त.
आता एक साईड व्यवस्थित ही तळून झाली की आता पलटवून घ्यायचे. हे बघा, एक साईड व्यवस्थित तळल्यानंतरच दुसरी साईड तळायची. अलटपलट केल्याने नाहीतर बटाटे वडे खूप तेलकट होतात, तेल जास्ती पितात, म्हणून एक साईड तळून झाली की मग पलटवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलरवरती हे मी व्यवस्थित मिनी बटाटे वडे तळून घेतलेले आहेत आणि काय सुरेख दिसतायत, रंग टेक्स्चर बघू शकाल तुम्ही. तळून झाले की अशा पद्धतीच्या एका जाळीवरती काढून घेऊयात. तुम्ही टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरवर काढून घेतले तरी सुद्धा चालू शकतात. मस्त. तर दुसरा देखील वडा हा मी काढून घेते या जाळीवरती. मस्त काय सुंदर दिसतायत बघू शकाल. अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेतेय. तर आता ज्या तेलामध्ये आपण बटाटे वडे तळून घेतलेले आहेत त्यामध्येच चार ते पाच हिरव्या मिरच्या मी तळून घेतेय, कारण बटाट्या वड्यांसोबत एक मिरचीचा बाईट अतिशय सुंदर लागतो खाण्यासाठी, म्हणून मिरच्या देखील तळून घेतेय. तर हे बघा, मस्त डाग पडेपर्यंत मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. तर यावरती थोडंसं मीठ भुरभुरवून घ्यायचं, म्हणजे त्याची चव खूप छान लागते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, टॉस करून घ्यायचं. तर इथे आपल्या तळलेल्या मिरच्या देखील तयार आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपले हे मिनी बटाटे वडे बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसत आहेत, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि हे मिनी बटाटे वडे आणि त्याच्यासोबत ह्या तळलेल्या मिरच्या अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे, जरूर करून बघा. आता यातला एक वडा तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर कोटिंग आलेलं आहे आणि फोडून बघितला तर बटाट्याचं सारण बघू शकाल काय भरभरून भरलेलं आहे. अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने हा मिनी बटाटा वडा झटपट तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे मिनी बटाटे वडे, छोटे छोटे असे बटाटे वडे बनवून तयार आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, जबरदस्त झालेले आहेत आणि चवीला अतिशय सुंदर होतात. अगदी सोप्या पद्धतीने हे मी अतिशय म्हणजे सोप्या पद्धतीने तुम्हाला हे सांगितलेले आहेत. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.